नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, मुंबई ह्या रोजच्या रोज टोमॅटोचे चढउतार पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. स्क्रीनवर दावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक झाली ती एकशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर बाजार समितीमध्ये आज आवकेत मोठी घट आहे, त्याच्यातसुद्धा एकोणीसशे वीस क्विंटलचीच आवक झाली. कमीत कमी दर साडेसात रुपयापासून तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मच्छरमध्ये दोन क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर बारा, जास्तीत जास्त एकसष्ट रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये त्रेसष्ट क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये तेहतीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये पन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त चोवीस रुपये प्रति किलोपर्यंत. पुणे बाजार समितीमध्ये आज तेहतीस क्विंटलची तेहतीसशे सहा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. म्हणजे पुण्यामध्ये सुद्धा दहा ते बारा रुपयांनी टोमॅटो दरात सुधारणा आहे. पुणे पिंपरीमध्ये एकवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये आठ क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये चारशे पंचवीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये एकोणसत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी तेरा रुपयापासून जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये ते जुन्नर नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटोची आवक बावीस क्विंटलची झाली, कमीत कमी दर होता दहा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत. टोमॅटोचे भाव रोजच्या रोज चांगले सुधारत आहेत, आवकेमध्ये घट होत आहे, यामुळे भाव चांगले कडकत चाललेले आहेत, तेजीत आहेत. आज पुण्याचे भावसुद्धा टोमॅटोचे दहा ते बारा रुपयांनी वाढलेले आहेत. असेच पुणे मुंबई रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.